नवी मुंबईच्या DY Patil मैदानावर झालेल्या विमेन्स वर्ल्ड कपच्या फायनलमध्ये दक्षिण आफ्रिकेचा पराभव करत भारतीय महिला Cricket संघानं पहिल्या वहिल्या जगज्जेतेपदाला गवसणी घातली आणि एक नवा इतिहास रचला. ऐन मध्यरात्री सारं जग झोपी गेलेलं असताना भारतात पुन्हा एकदा नव्या युगाची पहाट झाली. 2005 आणि 2017 साली अधुरं राहिलेलं स्वप्न अखेर पूर्ण झालं. TeamIndiaची कॅप्टन हरमनप्रीत कौरनं आपल्या टीममेटसह विश्वचषक उंचावला तेव्हा तो क्षण फक्त विश्वविजयाचा क्षण उरला नाही. त्या एका क्षणात अनेकांची स्वप्नपूर्ती झाली, अनेकींच्या पंखांना नवं बळ मिळालं. मुलींना क्रिकेटमधलं काहीच कळत नाही पासून ते मुली क्रिकेटमधल्या विश्वविजेत्या ठरल्यापर्यंतचा हा प्रवास म्हटलं तर काही दशकांचा, म्हटलं तर अनेक शतकांचा. परंतु हा प्रवास केवळ या मुलींचा नव्हता. महिला Cricket संघाची विश्वविजेता पदासाठीची प्रतीक्षा संपली, तसंच आणखी एका माणसाचं वाट पाहणं संपलं. त्याची 30 वर्षांची तपश्चर्या फळली. 2 नोव्हेंबरच्या रात्री त्यांचंही स्वप्न पूर्ण झालं. ते नाव म्हणजे AmolMuzumdar, भारतीय महिला Cricket संघाचे प्रशिक्षक. कालच्या या विजयानंतर हरमनप्रीतनं मैदानावरच AmolMuzumdar यांचे पाय धरत त्यांना नमस्कार केला. हा क्षण कॅमेऱ्यात कैद झाला. या विजयामध्ये संघातील सदस्यांचा जेवढा मोठा वाटा आहे तेवढंच त्यांचं श्रेय कोच AmolMuzumdar यांचंही आहे. सातत्यपूर्ण प्रदर्शनाच्या बळावर अमोल यांनी प्रदीर्घकाळ देशांतर्गत Cricket गाजवलं, पण भारतीय संघाचं प्रतिनिधित्व करण्याची संधी त्यांना मिळाली नाही. एक खेळाडू म्हणून पूर्ण न झालेलं स्वप्न त्यांनी एका प्रशिक्षकाच्या भूमिकेत पूर्ण केलं. क्षमता, सातत्य आणि कर्तृत्व या तिन्ही आघाड्यांवर स्वतःला सिद्ध करूनही वेटिंग मोडवर राहिलेले AmolMuzumdar नेमके आहेत कोण? काय आहे या पडद्यामागील हिरोची गोष्ट? जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि माझ्यासोबत आहेत व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धेश कांबळे. खरं तर क्रिकेटच्या मैदानावर खेळाव्यतिरिक्त अनेक रंजक गोष्टी घडत असतात, त्याचे अनेक किस्से ऐकायला मिळतात. असाच एक किस्सा सांगितला जातो AmolMuzumdar यांच्याबद्दल, जो तुम्हीही अनेकदा ऐकला असेल. 1988 सालचा प्रसंग. हॅरिस शील्ड या मुंबईतल्या शालेय Cricket स्पर्धेची सेमीफायनल. शारदाश्रमकडून बॅटिंग करत होती सचिन तेंडुलकर आणि विनोद कांबळे ही स्टार जोडगोळी. प्रतिस्पर्धी संघाला घाम फोडणाऱ्या या दोघांचे एकत्र बॅटिंग करतानाचे असंख्य किस्से सांगितले जातात. तर या जोडीनं हॅरिस शील्डच्या सेमीफायनलमध्ये तिसऱ्या विकेटसाठी 664 रन्सची मॅरेथॉन पार्टनरशिप केली. ही जोडी शेवटपर्यंत फुटलीच नाही. एकानं 326 not out केला आणि दुसऱ्यानं not out 349. Sachin विनोद जोडीनं जवळपास 2 दिवस बॅटिंग केली. सचिन आणि विनोदपैकी एक विकेट पडली असती तर तेव्हा या दोघांच्याच वयाचा एक मुलगा बॅटिंगला जाणार होता. पॅड घालून तो आपल्याला बॅटिंग कधी मिळणार याची वाट पाहत होता. विकेट काही पडली नाही आणि तो मात्र या प्रतीक्षेतच राहिला. या वाट पाहणाऱ्या प्लेयरचं नाव होतं AmolMuzumdar. तेव्हापासूनच त्यांच्या नशिबी वाट पाहणं आलं ते कायमचं.
करोडोची लोकसंख्या असलेल्या देशामध्ये एखाद्या संधीसाठी हजारो जण प्रतीक्षेत असणं हे स्वाभाविक आहे. क्षमता, सातत्य आणि कर्तृत्व या तिन्ही आघाड्यांवर स्वतःला सिद्ध करूनही मोठ्या संधीसाठी त्यांचा विचारच झाला नाही. त्यामुळे सगळी उमेदीची वर्ष, अख्खी कारकीर्द ही संधीच्या प्रतीक्षेतच गेली. हे असंच घडलं AmolMuzumdar यांच्यासोबत. 171 first class matches, 11,167 runs, average 48.13चा, 30 शतकं आणि 60 अर्धशतकं ही त्यांची एकंदर कारकीर्द. Cricket विश्वातील प्रसिद्ध प्रशिक्षक रमाकांत आचरेकर सरांकडे अमोल यांनी क्रिकेटचे धडे गिरवले. 1993-94 मध्ये फरीदाबाद येथे अमोलनं रणजी ट्रॉफीत मुंबईसाठी पदार्पण केलं. हरियाणाविरुद्ध पहिल्याच सामन्यात त्यांनी 260 धावांची खेळी केली. सुरुवातीला मुंबई संघाचा मुख्य फलंदाज आणि नंतर कर्णधार म्हणून त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. त्यांच्याकडे तंत्र होतं, स्थानिक क्रिकेटमध्ये धावा होत्या. फर्स्ट क्लास क्रिकेटमध्ये त्यांनी अनेकदा मॅरेथॉन खेळी साकारल्या. 1993-94 ते 1999-2000 या कालावधीत अमोल यांची आकडेवारी पाहून हा पुढचा तेंडुलकर असं म्हटलं जायचं. असं सगळा भारी भक्कम दस्ताऐवज नावावर असूनही अमोल यांचं राष्ट्रीय संघाचं स्वप्न दूरच राहिलं. दिग्गज खेळाडूंच्या कालखंडात अमोल खेळले, त्यांनी स्वतःला सिद्ध केलं. मात्र भारतीय संघात पदार्पणाचं टायमिंग निवड समितीनं आणि नशिबानं जुळवून आणलंच नाही. 90च्या दशकात भारतीय अ संघ हा वेस्ट इंडिज दौऱ्यावर होता. सरावादरम्यान अमोल यांच्या अंगठ्याला दुखापत झाली आणि त्या मॅचेस ते खेळू शकले नाहीत. सातत्यपूर्ण कामगिरीमुळे अमोल यांच्याकडे मुंबईचं कर्णधारपद सोपवण्यात आलं. अमोल यांनी ही जबाबदारीही समर्थपणे सांभाळली. त्यांच्या कारकिर्दीत मुंबईला अनेकदा जेतेपद मिळवून दिलं. 2007 नंतर अमोल यांच्या कामगिरीत घसरण झाली आणि एका क्षणी मुंबई संघातून बाहेर होण्याची शक्यता निर्माण झाली. मुंबई आणि Cricket या दोन्ही गोष्टी अमोल यांच्यासाठी श्वासासारख्या होत्या. या दोन्हीचा त्याग करून त्यांनी Assam साठी खेळण्याचा निर्णय घेतला. 2 हंगामांनंतर त्यांनी आंध्रकरता खेळण्याचा निर्णय घेतला. अमोल यांच्या बॅटिंग इतकंच त्यांच्या अनुभवाचा या दोन्ही संघांना खूप फायदा झाला. 2008 मध्ये देशात IPL सुरू झाली. त्यावेळी अमोल मुंबई संघाचे कर्णधार होते. वाढतं वय आणि ढासळणाऱ्या फॉर्मच्या पार्श्वभूमीवर अमोल यांनी 25 सप्टेंबर 2014ला क्रिकेटमधून निवृत्त होण्याचा निर्णय घेतला. खेळाडू म्हणून निवृत्त झाले असले तरी अमोल यांचं क्रिकेटशी असलेलं नातं कमी झालं नाही. भारताच्या अंडर 19 आणि अंडर 23 या संघांना त्यांचं मार्गदर्शन मिळालं. नेदरलँड संघाच्या प्रशिक्षणाचं कामही त्यांनी पाहिलं. IPL स्पर्धेत राजस्थान रॉयल्स संघाचे बॅटिंग कोच म्हणूनही त्यांनी काम केलं. या दरम्यान त्यांनी समालोचक म्हणूनही काम केलं. मधल्या काळात भारताविरुद्धच्या टेस्ट सिरीज दरम्यान अमोल यांनी दक्षिण आफ्रिका संघाचे बॅटिंग कोच होते. ऑक्टोबर 2023 मध्ये BCCIनं AmolMuzumdar यांना भारतीय महिला राष्ट्रीय Cricket संघाचे मुख्य प्रशिक्षक म्हणून नियुक्त केलं.
खेळाडू म्हणून जी ब्ल्यू इंडियन जर्सी त्यांना मिरवता आली नाही, ती रविवारी 2 नोव्हेंबरच्या रात्री AmolMuzumdar यांच्या अंगावर आली. त्या जर्सीवर लिहिलं होतं चॅम्पियन्स. या क्षणासाठी AmolMuzumdar यांनी गेली 30 वर्ष वाट पाहिली. त्यांचं वाट पाहणं अखेर संपलं ते वर्ल्ड चॅम्पियन्सची जर्सी घालून. देशाच्या महिला संघाला विश्वचषकाच्या फायनलपर्यंत पोहोचवण्यात मोलाचं योगदान देत अमोल यांनी त्यांना हुलकावणी दिलेल्या ब्ल्यू जर्सीला जगज्जेतेपदाचा मान मिळवून दिलाय. अशा या पडद्यामागील हिरोची गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.